राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शेतकरी आत्महत्या रोखण्यात सरकार अपयशी, सामनातून राज्य सरकारवर टीका. मूकबधीर मुलीवर अत्याचार प्रकरणात मुख्याध्यापक निलंबित. नरसी मुखेड रोडवर अपघात, एक ठार. महसूल आयुक्तालयासाठी लाखोच्या संख्येने अर्ज करावेत, मिलिंद देशमुख. दुर्गा बाजार होणार टँकरमुक्त, 2 कोटी 11 लाख रुपयाचा निधी मंजूर. आता बातमीपत्र विस्ताराने. सामन्याच्या अग्रलेखातून फडणवीस सरकारवर जोरदार टीकाशस्त्र सोडण्यात आलं आहे. शेतकरी आत्महत्या रोखण्यात सरकारला अपयश आल्याचंही अग्रलेखात म्हटलं आहे. सरकार बदलले असले तरी विदर्भातील शेतकऱ्यांच्या जीवनात फारसं फरक सरकार बदलले असले तरी विदर्भातील शेतकऱ्यांच्या जीवनात फरक पडल्याचे जाणवत नाही. विदर्भाचे सुपुत्र असलेले देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांच्या जीवनात नवी उभारी येईल अशी आशा सगळ्यांनाच होती व आहे. पण गेल्या 24 तासात विदर्भात पुन्हा शेतकऱ्यांनी तडफडून प्राण सोडला आहे, अशी टीका सामन्यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. शेतकऱ्यावर कर्ज आहे व ते फेडण्यासाठी कुवत आज त्यांच्यात नाही. या शेतकऱ्यांकडे मोबाईल फोन नव्हे, त्यामुळे मोबाईल फोनची बिले भरता, पण कर्जाचे हप्ते भरायला काय जाते, अशी टीका करत महसूल मंत्री एकनाथ खडसेवर सामन्यातून नाव न घेता निशाणा साधला आहे. सत्तेत सहभागी झाल्यानंतर शिवसेनेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्तुती केली होती, पण आजच्या अग्रलेखातून मात्र पुन्हा एकदा टीकाशस्त्र सोडले आहे. त्यामुळे युती पुन्हा धुसफूस सुरू आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मूकबधीर मुलीवर अत्याचार झाल्यानंतरही त्याकडे अनेक दिवसांपासून दुर्लक्ष करणाऱ्या नरसी येथील मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास व्यंकटराव देशमुख यांना या प्रकरणात दोषी ठरवून निलंबित करण्यात आला आहे. नरसी येथील निवासी मूकबधीर शाळेत शिक्षण घेणाऱ्या एका मूकबधीर विद्यार्थिनीवर शाळेतील सेवक व विद्यार्थ्यांनी लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडीस आल्यानंतर प्रशासनाने या बाबीत गांभीर्याने घेऊन दोषी सेवकांना निलंबित केले. त्यानंतर शाळेची मान्यता रद्द करण्याची कार्यवाही केली. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या अत्याचार प्रकरणाची माहिती असून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या मुख्याध्यापक देशमुख यास दोषी ठरवून त्यांना निलंबित करण्यात आलं आहे. या शाळेची मान्यता रद्द करण्यात आल्याने येथील विद्यार्थ्यांना लवकरच दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करण्यात येणार असल्याचं समजतंय.
नरसी ते मुखेड या रोडवर ईदगाजवळ एका अज्ञात ऑटो चालकाने 16 वर्षीय तरुणास जोरदार धडक दिल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 13 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास रामतीर्थ पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नरसी ते मुखेडकडे जाणाऱ्या एका अज्ञात ऑटो चालकाने आपल्या ताब्यातील वाहन अत्यंत वेगाने चालवून ज्ञानेश्वर आनंदा मांजरमे राहणार नरसी यास पाठीमागून जोराची धडक दिली. त्यात त्याच्या डोक्याला जबर दुखापत झाल्याने प्रारंभी नायगाव येथे व त्यानंतर नांदेड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्याला मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. तिथे उपचार घेत असताना तो मरण पावला. याबाबत नरसी येथील आनंदा गोविंद मांजरमे वय वर्ष 35 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात ऑटो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीणद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती बसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेडला नवीन आयुक्तालय सुरू व्हावे यासाठी नांदेड आयुक्तालय मागणी संघर्ष समितीच्या वतीने स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली असून नागरिकांनी लाखोच्या संख्येने अर्ज करावेत असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मिलिंद देशमुख यांनी केलं आहे. नांदेडला नव्याने विभागीय आयुक्तालय व्हावे यासाठी शिवसेनेच्या वतीने 1 लाख लोकांचे निवेदन औरंगाबादच्या विभागीय आयुक्तालयांना देण्यात येणार आहे. आयुक्तालय संघर्ष समितीचे श्रद्धास्थान ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी सुधाकरराव डोईफोडे असून शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारपासून स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. संघर्ष समितीने तयार केलेल्या अर्जावर नागरिकांनी आयुक्तालयाच्या मागणीसाठी स्वाक्षरी करून तो अर्ज घ्यायचा आहे. नागरिकांच्या सोयीसाठी शिवसेनेच्या वतीने शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल उभे केले आहेत. या स्टॉलवर जाऊन नागरिकांनी स्वाक्षरी मोहिमेत सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हाप्रमुख मिलिंद देशमुख यांनी केलं आहे. नागरिकांकडून आलेले अर्ज शनिवारी दिनांक 31 ला विभागीय आयुक्तालयाकडे सादर करणार असल्याचं देशमुख यांनी म्हटलं आहे. निवघा बाजार येथील पाणी पुरवठा योजना असून सुद्धा त्याचा निवघावासियांना कोणताही फायदा होत नव्हता. पाणी पुरवठा काही भागात होत नाही. कमी दाबाने पाणी येत असल्यामुळे येथील गावकऱ्यांना नळासाठी खड्डे करून पाणी भरावे लागत आहे. उन्हाळ्यामध्ये तर भीषण पाणी टंचाई असल्यामुळे जवळपास 25 वर्षापासून गावातील नागरिकांना खाजगी बोरधारकांकडून पाणी विकत घ्यावे लागत होते. गेल्या 25 वर्षांपासून न सुटलेला पाणी प्रश्न यावर्षी सुटणार आहे. येथील पाणी पुरवठा योजनेसाठी राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत निवघा बाजार ग्रामपंचायतला 2 कोटी 11 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. विहिरीचे काम सुरू झाले असून आतापर्यंत 30 फुटापर्यंत काम वेगाने सुरू आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन. शेतकरी आत्महत्या रोखण्यात सरकार अपयशी, सामनातून राज्य सरकारवर टीका. मूकबधीर मुलीवर अत्याचार प्रकरणात मुख्याध्यापक निलंबित.
नरसी मुख्य रोडवर अपघात, एक ठार. महसूल आयुक्तालयासाठी लाखोच्या संख्येने अर्ज करावेत, मिलिंद देशमुख. दुर्गा बाजार होणार टँकरमुक्त, 2 कोटी 11 लाख रुपयाचा निधी मंजूर. आजच नाही काही वाढदिवस. मनोज रंजन दास यांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याबरोबर.